ठाणे राष्ट्रवादी काँग्रेसने सामाजिक बांधिलकीपोटी दहीहंडीच्या उत्सवाच्या निमित्ताने कळवा आणि ठाण्यातील चार हजार चारशे त्र्याऐंशी गोविंदांना ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीचं विमा पॉलिसीचं सुरक्षा कवच दिलं असल्याचं राष्ट्रवादीचे ठाणे अध्यक्ष श्री आनंद परांजपे यांनी सांगितलं. राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनानुसार राष्ट्रवादी काँग्रेसने सामाजिक बांधिलकीपोटी दहीहंडी उत्सवाच्या निमित्ताने चार हजार चारशे त्र्याऐंशी गोविंदांना ओरिएंटल कंपनीचं विमा कवच दिलं आहे. ही पॉलिसी देताना गोविंदा पथकातील तरुण मित्रांना एकच विनंती आहे की सुरक्षेच्या सर्व बाबींची काळजी घ्या, कोणालाही दुखापत होणार नाही अशा उत्साहात दहीहंडी उत्सव साजरा करा. इन्शुरन्स काढण्यासाठी जी काही मदत लागेल त्यासाठी राष्ट्रवादी तयारी दाखवेल असं या निमित्ताने श्री आनंद परांजपे यांनी सांगितलं.
विम्यासाठी आपण काही मदत पक्ष म्हणून कराल का, अशी आमच्याकडे विचारणा केल्यानंतर सामाजिक बांधिलकीतनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आज जवळजवळ सत्तावीस मंडळं, कळवा असेल, ठाणा असेल आणि चार हजार चारशे त्र्याऐंशी गोविंदामध्ये सहभागी घेणाऱ्या माझ्या तरुण मित्रांचा आम्ही हे सुरक्षा कवच ओरिएंटल इन्शुरन्सचं काढलेलं आहे. येणारा गोविंदाचा सण मी सगळ्यांना पॉलिसी देत असताना हीच विनंती केली की सुरक्षेच्या सर्व बाबतीमध्ये आपण काळजी घ्या.
गणपतीचा सण बघता बघता पंधरा दिवसांवर आला. अजूनही गणपतीची मूर्ती बुक नाही केली? काळजी नको, आजच श्री गजानन कला केंद्राला भेट द्या. विविध प्रकारच्या हजारो मूर्तींचं भव्य दालन आणि हो, इथे मूर्ती दागिन्यांनी सजवूनही मिळतात. पण शाडूच्या मातीच्याच मूर्ती आहेत का? अहो, प्रश्नच नाही. पर्यावरणपूरक शाडूच्या मातीच्या सुबक मूर्ती मिळण्याचं हक्काचं ठिकाण गजानन कला केंद्र, सत्यम कलेक्शन समोर, कामथे मैदान, घंटाळी, ठाणे. नक्की भेट द्या.